नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. मित्रासोबत खेळत असताना बालकावर अचानक बिबट्यांचा हल्ला. 15 सप्टेंबर 2024 रोजी मित्रासोबत खेळत असताना बालकावर बिबट्याने अचानक हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अशी दुर्दैवी घटना घडली आहे. चाळीसगावच्या गणेशपूर पाटणा रस्त्यावर शनिवारी 14 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. रिंकेश गणेश मोरे, वय 13, राहणार गणेशपूर असे मयत बालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव येथील गणेशपूर परिसरात रिंकेश आपल्या परिवारासह वास्तव्याला होता. शनिवारी 14 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास गणेशपूर पाटणा रस्त्यावर काही लहान मुले खेळत असताना शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. रिंकेशला ओढत ओढत बाजूच्या शेतात नेलं. पुढे निघून गेलेल्या मुलांना रिंकेश दिसला नाही, म्हणून त्यांनी रिंकेशचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. याबाबत रिंकेशच्या आई वडिलांना कळविण्यात आले. रिंकेशचा शोध घेत असताना प्रकाश काशीनाथ पाटील यांना तो शेतात मृत अवस्थेत आढळून आला. वन विभागाला पाचारण करण्यात आल्यानंतर अधिकारी यांनी रात्री पंचनामा केला. या प्रकरणानंतर लहान मुलांना रात्रीच्या वेळी खेळण्यासाठी किंवा रनिंग करण्यासाठी घराबाहेर पडू देऊ नये, असे आवाहन चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी केलं आहे. वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावून नागरिकांना संरक्षणाची हमी द्यावी, अशी मागणी करण्यात येत आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.